स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आम्ही गेलो होतो वेस्टीजच्या डिस्ट्रीब्युशन शॉपला. तर आम्हाला तिथून प्रोडक्ट घ्यायचे होते आणि आम्ही ते फर्स्ट टाईमच यूज करत होतो. तर मी याचे रिव्ह्यू तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. आणि इथं आम्ही थांबलो होतो वेटिंगला. आम्हाला इथून जायचं होतं एका सेमिनारला. तर ते वेस्टीजचं सेमिनार होतं. संकू रडत होता. त्यानंतर आम्ही थोड्या वेळानं पोहोचलो होतो हॉलमध्ये आणि हे छानपैकी रेडी झालेले होते. संकू पण खेळत होता. तिथं सर्व सर मॅडम जे आहेत ते आलेले होते. सेमिनार वगैरे नंतर सुरू झाला. संकू दोन तास थांबला, पण नंतर तो काही थांबत नव्हता, तर तो खूप रडला. त्यानंतर मी त्याला बाहेर घेऊन आले खेळायला. तर तो इथं पायऱ्याहून ह्या सगळ्या पायऱ्या चढून गेला होता वरती. इतका आगाऊपणा करतोय संकू. तर इथे सेमिनार सुरू होता आणि मी ट्राय करत होते काहीतरी ऐकू येण्याचं, तर मला काही ऐकू येत नव्हतं. सगळं लक्ष संकूमध्येच होतं. तर हे बघा, इथं संकू खेळत होता आणि खालीवर खालीवर करत होता. त्यानंतर आम्ही थोड्या वेळाने पोहोचलो घरी. मला तर बरं नव्हतं. आता पण माझा आवाज जरा थोडासा हे येतोय, मला सर्दी झालेली आहे. यांनी मला बिर्याणी बनवायला मदत केली आणि मी बिर्याणी वगैरे बनवली. जेवण केलो आणि झोपलं. कसा वाटला व्हिडिओ प्लीज लाईक.